वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारे टिटवे परिसरात अवैध मद्य विक्रेत्यांनी उच्छाद मांडला आहे. ग्रामस्थ पोलिसांकडे वेळोवेळी तक्रार करूनही अवैध मद्य विक्री बंद होत नसल्याने वारे व वांजुळपाडा येथील संतप्त महिलांनी अवैध मद्य विक्रीचा अड्डा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करीत दारूबंदीसाठी एल्गार केला होता. महिलांचा संतप्त रूप बघून पोलिसांनी अखेर अवैध मद्य विक्रेत्यांवर कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. ग्रुप ग्रामपंचायत टिटवे सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व बचत गटातील महिला, टिटवे वांजुळे महिलांसह ग्रामस्थ एकत्र येत अवैध मद्य विक्री बंद करण्यासाठी आक्रमक पावित्र्य घेत संतप्त महिलांनी अवैध मद्य विक्रीच्या ठिकाणी मोर्चा नेत हॉटेलमध्ये मद्याच्या बाटल्या शोधण्याचा प्रयत्न केला. तत्पूर्वीच याबाबत सुगावा लागल्याने मद्य विक्रेत्यांनी व तेथील कर्मचाऱ्यांनी मद्याच्या बाटल्या लंपास करण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त महिलांनी शेडमधील रिकाम्या मद्याच्या बाटल्या व पाण्याच्या बाटल्या तसेच खुर्च्या, टेबल बाहेर काढून फेकत संतप्त भावना व्यक्त केल्या. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश उदे, महिला पोलीस तसेच पोलीस हे घटनास्थळी आल्यानंतर संतप्त महिलांनी पोलिसांनाही धारेवर धरले. दरम्यान पोलिसांनी अवैध धंदे चालकावर गुन्हा दाखल करून कायमस्वरूपी अवैध धंदे बंद करण्यासाठी कारवाईचे आश्वासन दिले. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.